नाही, माझ्याकडं मला माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी मला पोलीस प्रोटेक्शन दिलं होतं आणि ते पोलीस प्रोटेक्शन याच्यासाठी दिलं होतं की हिंदू देवस्थानच्या इनाम जमिनीचे जे गुन्हे दाखल करायचे आदेश दिलेले, त्या आदेशाच्या अनुषंगाने ती चौकशी होईपर्यंत किंवा ह्या भ्रष्टाचार सगळा बाहेर निघेपर्यंत मला ते पोलीस प्रोटेक्शन दिलेलं होतं. पण अचानक अकरा तारखेला माननीय एस पी साहेबांनी मला दिलेलं पोलीस कार्ड परत बोलून घेतलं बारा वाजता आणि मला एक धक्का बसला, कारण की इथून पाठीमागं माझ्यावर जे गुन्हे दाखल झाले, माझ्यावर जे हल्ले झाले, ते हल्ले असे झाले की मी कुठला कोर्टात पाठपुरावा करणार, शासन दरबारी मी काही तक्रार करणार, अशा वेळेला माझ्यावर खोटे गुन्हे दाखल होणे, पोक्सोसारखे खोटे गुन्हे दाखल होणे, हल्ले होणे, असे प्रकार माझं प्रोटेक्शन काढले की होतात. त्यामुळे हे सगळे हल्ले, हे गुन्हे दाखल करण्याचं पाप जे आहे हे माननीय सुरेश धस साहेब आणि त्यांच्या प्राजक्ता अक्का हे दोघं मिळून करत असतात. हे पूर्वीपासून मी अनुभवायला मिळालेलं आहे मला.
आतापर्यंत जे काही तुम्ही निवेदन दिलेलं आहे त्याच्यामध्ये कुठले गुन्ह्याचा उल्लेख तुम्ही केलेला आहे, कुठले गुन्हे आतापर्यंत धसांवरती आहेत आणि कुठल्या प्रकरणात क्लीन चिट मिळालेली आहे?
आणि ते जी आता आतापर्यंत त्यांनी त्या दादेगावचा एक बुड्ड्याचा खून झाला त्याचा मी उल्लेख केलेला आहे. त्यांच्यावर ते देवस्थान इनाम जमिनीचे गुन्हे दाखल आहेत, ओपचे गुन्हे दाखल आहेत. या सर्व बाबतीत मी मुख्यमंत्री महोदयाच्या निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे की यांची जी वर्तणूक आहे, यांचं जे आणि प्रसार माध्यमाशी आदरणीय संतोष देशमुख साहेबाच्या इतका निग्रह खून झाला आणि त्याच्या बाबतीत ते मीडिया पुढे येतात आणि ते मीडिया पुढे येऊन सांगतात की मला देवेंद्र भाऊंनी क्लीन चिट दिली आणि माझं आता त्याच्यामध्ये काहीच राहिलेलं नाही, मला निकाली काढलेलं आहे. म्हणजे माननीय न्यायालयाचा अवमान आरोपीच येऊन मीडिया पुढे करतो आणि देवेंद्र फडणवीस साहेबांची बदनामी करायचं काम पाप सुद्धा सुरेश धसच करतात असं मला याच्यातून दिसत आहे.
काय मागणी करताय नेमकी तुम्ही थोडक्यात?
नाही, माझी मागणी एक आहे की माझं पोलीस प्रोटेक्शन अचानक काढून माझ्या जीवितात जे धोका निर्माण झालेला आहे ह्यो सुरेश धस आणि त्यांच्या अक्का प्राजक्ता ताईंनीच केलेला आहे असं मला एकंदरीत दिसतंय. कारण की आता मी सध्या हायकोर्टामध्ये, मुंबई हायकोर्टामध्ये काही याचिका दाखल केल्यात. माझ्या हिअरिंगला आलेल्या मॉनिटर प्रकरण जे हिंदू देवस्थानचं आहे ते औरंगाबाद खंडपीठामध्ये चालू आहे आणि हे सगळं चालू असताना आता एकदम निकाली निघायच्या टायमाला अचानक माझं प्रोटेक्शन काढून घ्यायचं, पोलीस प्रशासनावर दबाव टाकायचा आणि माझ्यावर कुठंतरी हल्ला करायचा, खोटा गुन्हा दाखल करायचा, जेणेकरून मी न्यायालयापर्यंत पोहोचलो नाही पाहिजे, जेणेकरून मी त्याचा त्या केसचा कुठं पाठपुरावा केला नाही पाहिजे, अशा प्रकारचं निचाड काम करायचं पाप सुरेश धस हे करू शकतात.
सुरेश धसांना तुम्ही थेट आव्हान देत आहात. खरं तर त्यांनी जर हे दिलं.
तुम्हाला तर तुम्ही अ, ह्या चौकशी हे करणार, त्यांना चॅलेंज करणार आहे?
नाही नाही मी आव्हान नाही आहे, ह्या वस्तुस्थितीवर बोलतो मी. मी सुरेश धस सारखं कुठलं उठून जात्यात घालून दळत नाहीये. त्यांचा तो धंदा आहे, त्यांना त्यांचा उद्देश वेगळा असतो आणि ते बोलतात वेगळं. आता आष्टी मतदारसंघामध्ये सुद्धा सौर ऊर्जाच्या प्लॅनच्या सगळ्या वर्क ऑर्डर, सगळ्या कामाचे आदेश बदलून घेतले. संतोष देशमुख साहेबाच्या खुनाचा वाहवा करायचा इकडं इकडं तो विषयावर इमोशनल करायचं आणि तिकडं अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करून सगळे कामं सगळं ब्लॅकमेल करून खंडणी जमा करण्याचं काम सुरेश धस आणि त्यांच्या अक्का प्राजक्ता अक्का करतायत.
राहिला होता ना विषय चॅलेंज त्यांनी केलेलं आहे.
एक विषय होता बीड भयान.
कट मार, कट मार. हो, कट मार.
बीड भयान वास्तव म्हणून एक पुस्तक पण काढलं होतं, त्या संदर्भात काय तुमच्या
बीड भयान वास्तव म्हणून जे पुस्तक काढलं होतं त्यावेळेस मी तत्कालीन जिल्हाधिकारी महोदयांना सुद्धा भेटलो होतो. त्यांनी मला हे त्याच वेळेस सांगितलं होतं की मी त्यावेळेस बी या माणसाच्या तक्रारी, यांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात मी तक्रारी करत होतो. मला त्या तत्कालीन जिल्हाधिकारी महोदयांनी बोलून घेतलं होतं. ते मला चेंबरला बसून म्हणले होते की तुमचं बीड हे बिहारपेक्षाही वास्तव बेकार आहे. म्हणलं साहेब वस्तुस्थिती आहे आणि हे सगळं करण्याचं पाप फक्त आमच्या आष्टीचा सुरेश धसच करू शकतो म्हणलं. ही वस्तुस्थिती मी त्यावेळेस सुद्धा मांडली होती. साहेबांची माझी त्यावेळेस भेट झालेली आहे या गोष्टीवर.
कोण कलेक्टर होता?
आपले भारत सासने म्हणून होते ना, हा मी त्यांना भेटलो होतो त्यावेळेस.
पतन होते.